पूर्वजांना त्यांना मानवत नव्हतं, म्हणून त्यांच्याकरता 9 एकराचा खाली वाडा देखील बांधला आणि या वाड्यामध्ये देखील त्यांना ठेवलं. आणि बाकीच्या 6 राण्या किंवा राजघराण्यातल्या ज्या स्त्रिया होत्या ना, मेन्यात बसायच्या आणि सूर्यदेव बघण्याकरता फक्त या दरवाजातून जाणं येणं करायचं. पण या दरवाजात नव्हतं मेना दरवाजा. प्रत्येक राणी महालासमोर आपल्याला असे काही चौतरे बघायला भेटतात. याला दासी वाटा होतात, राण्यांच्या नोकरांची घरं होती. याच्या समोरच्या बाजूला अष्टप्रधान मंत्रिमंडळ होतं, म्हणजे 365 गड किल्ल्यांचं कागद पत्र लिखाण देखील या ठिकाणी केलं जायचं. रायगडाच्या रोपवे प्रकल्पाने आलात ना, रोपवे प्रकल्पाच्या पाठीमागच्या बाजूला एक डोंगर आहे, डोंगराचं नाव आहे कोटल्याचा डोंगर. याच्यावर इंग्रजांनी हत्तीच्या वडील तोफावरती चढवल्या आणि 10 मे 1818 मध्ये कर्नल पहतर आणि मेजर हॉल या दोघांनी मिळून रायगडावरची देखील दारुण कोठार उद्ध्वस्त केली आणि मग किल्ल्यावरचं वैभव किंवा सौंदर्य पूर्णपणे देखील जाळून टाकलं. बघा, मग या ठिकाणी बघायला काय भेटतो आपल्याला? आता पडलेले अवशेष किंवा पडलेल्या इमारती पाहायला भेटतात. दगडी बांधकाम आहे, शिवकालीन आहे. याच्या आतमधलं जे विटांचं बांधकाम पाहायला भेटतं पेशव्यांचं, थोडक्यात पेशव्यांचं काय वर्ष राज्य केलं, त्यांच्या राज्यातलं वीट बांधकाम पाहायला भेटतं. बोला छत्रपती श्री Shivaji Maharaj की जय. समोरच्या अष्टप्रधान मंत्रिमंडळ ते बघून घ्या.
यांची घरं होती सगळी. अष्टप्रधान मंडळ, लिखापडी.
गैरसंबंध वाढावा म्हणून राजांनी नामावंत सरदारांच्या मुलींशी लग्न केले. गायकवाड, शिर्के, विचारे, इंगळे, मोहिते, जाधव, लिंबाळकर ही मोठी घराणे होती. त्यांच्या मुलींशी लग्न केलीत तर आपल्या विरुद्धातील लोक लढू शकत नाही. त्या काळातले हे पॉलिटिकल राजकारण. आज जेवढ्या आपण गडावर या इमारती पाहतोय यांच्यावर छतवती वरतून लाकडं आणि त्याच्यावर मातीची कौलं. 10 मे 1818 ला इंग्रजांचे दोन अधिकारी, त्यांची नावं आहेत मेजर हॉल आणि कर्नल पॉर्थल. गडाच्या खाली दक्षिणे बाजूला एक डोंगर आहे, त्या डोंगराचं नाव पोटल्याचं डोंगर. तिथून तोफेचा मारा केला तेव्हा रायगडावरची इमारती या 11 ते 12 दिवस पूर्णपणे जळत होत्या. आता भिंतींचे अवशेष चौथरे पाहायला मिळतात. त्या गडावरच्या ह्या टोटल इमारती बांधण्यासाठी 14 वर्ष लागले बघा. 1656 ला जावळींच्या मोऱ्यांकडून डोंगर जिंकला. 1656 ते 1670 14 वर्षामध्ये गड बांधला. ज्याने गड बांधला ते इंजिनियर शिल्पकारांचं नाव आहे सेवेच्या ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. 14 वर्षात स्वतःचा घरदार वाडा जमीन जुमला ऐकून गड बांधला. आणि गड बांधून झाल्यानंतर राजांनी हिरोजींना विचारलं, हिरोजी तुम्हाला काय बक्षीस हवंय? हिरोजीने बक्षीस काय मागितलं असेल हो? तर फक्त एका दगडामध्ये पायरीत नावाची पाठी, सेवेच्या ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर त्यांच्या नावाची पाठी पुढे आहे. माहिती पुढे सांगण्यात येईल. गड 1200 एकर आहे, त्यामध्ये 11 पाण्याची तलाव आहेत, 84 हौद आहेत. त्यातून दगड करून इमारतीने वापरले. बांधकाम जॉईन करण्यासाठी चुना, गुळ आणि शिसं वापरले, म्हणून बांधकाम फिट राहिले बघा. हा दगडी चौथरा, हे राण्यांचं हॉल, बेडरूम, पाठीमागे स्वयंपाकघर, हे खिडकी जावे साईडला स्वच्छतागृह. म्हणजे त्या काळात सुद्धा टॉयलेट वापरत होते. म्हणजे इंग्रज आपल्याकडे आले, आपलंच पण त्यांनी कॉफी केले. वॉटर टँक टपात पुढे पुढे तुम्हाला सांगण्यात येईल. आता आपण त्याकडे टॉयलेट बघा, नंतर पुढील भागाकडे जाऊया. बोला छत्रपती श्री Shivaji Maharaj की जय. जाऊन समोर टॉयलेट बघू. आतमध्ये जाताना खाली बघा, डोक्याला लागेल. जाऊन बघू.
हे बघ, हे बघ, इथे, इथे.
महाराज की जय. आता बघा समोर खाली चौकणी भिंतींचे तुटलेले वाडे दिसते का समोर बघा. हे आहेत अष्टप्रधान मंत्रिमंडळांचे वाडे. राजांच्या काळात 8 मंत्री होते. मोरोपंत पिंगळे, अण्णाजी दत्तू, हंबीरराव मोहिते, अनाजी पंत, रामचंद्र निळकंठ, निराजी रावजी, रघुनाथ पंडित, रामचंद्र त्र्यंबक असे 8 मंत्र्यांचे 8 राण्याची घरं. हे वरती 5 वाडे आहेत. खाली कोपऱ्यात झाडं दिसते का समोर बघा. याच्या खालच्या बाजूला त्यांचं आता सध्या उत्खननचं काम खाली चालू आहे. असे 8 मंत्र्यांचे 8 वाडे, त्यांचं ऑफिस, दप्तरखाना नंतर पुढे तुम्हाला दाखवण्यात येईल. हा उंच डोंगर दिसते का समोर बघा. याच्या पाठीमागे प्रतापगड. धुकट असेल, क्लायमेट चांगले असेल तर राजधानी रायगडावरून 8 गड किल्ले दिसतात. राजगड, तोरणा, प्रतापगड, महाबळेश्वर, मकरंदगड, शिवतरगड, मानगड, लिंगाणा असे 8 गड किल्ल्यांचं दुकान असेल, क्लायमेट चांगले असेल तर रायगड किल्ल्यावरतून दर्शन होतं. या डोंगर रांगाच्या खालचं फॉरेस्ट वाला भूभाग दिसते जंगल बघा समोर, हे जावळीचं खोर आहे. इतिहासामध्ये ऐकून वाचून माहिती असेल. या जावळी खोऱ्याची म्हण आहे, एक वेळेस अस्वलाच्या केसात आपल्या डोक्यातली ऊस सोडलेली सापडेल, परंतु त्या घनदाट जंगलात बलाढ्य देहाचा मोकाट सोडलेला हत्ती कधी सापडू शकत नाही. असं पूर्णपणे घनदाट जंगल. या सह्याद्रीच्या रांग आहे, चारी बाजूने गडाला वेढले, कोणती सह्याद्रीची रांग गडाला जॉईन नाही. हा सेपरेट डोंगर आहे म्हणून राजाने तख्तास राजधानीसाठी रायगडाची निवड केली. इथे समोर जाळीवर 3 खड्डे आहेत. पहिली माहिती काय बघायची, नंतर एक जाळीवर खड्डे बघायला जाऊ शकता. हे आपल्या राजांच्या काळात ते धान्य कोठार आहेत. राजांनंतर पेशवे आले, पेशव्यांनी खड्ड्यांचा उपयोग कैदी ठेवायला केला. 7 दिवस गुन्हेगारांना ठेवायचे, 8व्या दिवशी गुन्हेगारांचा गुन्हा कबूल नाही झाला की गडाच्या उत्तरे बाजूला टपकवणूक आहे, तिथून त्या गुन्हेगारांचा पोत्यात धरून कडेलोट करायचे. शिवकालीन ही धान्याची कोठार आहेत. कोल्हापुरात पन्हाळा वगैरे पाहिले असेल, तिथे 3 कोठार आहेत, त्यांची नावं आहेत गंगा, यमुना, सरस्वती. त्यांना तिकडे अंबारखाना म्हणतात. इकडे याला कोकणात कणगे किंवा ताकातले पेवेत. वर्षाचा 6 महिन्याची शत्रूंनी किल्ल्याला वेढा मारत इमर्जन्सी धान्य साठवले जाते. रोज जो माल लागायचे बाजारपेठ नंतर पुढे आपल्याला दाखवण्यात येईल. आता आपण दाशी बसा, पालखी दरवाजा मग राजांच्या वाड्याकडे जाऊया. बोला छत्रपती श्री Shivaji Maharaj की जय. की जय. आता आपण जे पहिले गेट मध्ये एंट्री केली तो मेहना दरवाजा, आणि हा समोर बघा पुढे उंच भिंतीवर दिसतं का समोर बघा पालखी दरवाजा. पालखी म्हणजे राजांचे महासाहेबांचे गडाच्या खालून पालखी आली. त्या भिंतीच्या आतमध्ये राजांचा वाडा, वाड्याला प्रदक्षिणा मारून वाड्यात पालख्या सिंहासनाकडे जायच्या, म्हणून इतिहासात पालखी दरवाजा. आणि प्रत्येक राणी महालासमोर हा दगडी चौथर पाहिले होतो आपण, जे चौथरे उडती विभाग बघा, प्रत्येक महालासमोर दगडांचे चौथरे. त्या काळात त्या नोकरांना दास दाशी म्हटलं जायचं. राण्यांच्या सेवेला त्या काळात जे दासदाशी नोकर होते त्यांची राहण्याची यांच्यावरती छोटी घरं होती. म्हणजे त्या काळातले हे सर्वांस क्वार्टर्स. खालचा दगडी चौथर पाहायला मिळतो. आता एवढ्या गडाचं वैभव होतं त्या काळात पूर्ण राजधानी रायगडाचं वैभव कसं असेल कल्पना करा. आता मेन ठिकाण राजांच्या वाड्यात आतमध्ये गेल्यावर 3 पायऱ्यावाले चौथर आहे, त्याच्यावर कोणी चपला करून चढायचं नाही, त्याचं महत्व आतमध्ये गेलं तुम्हाला सांगण्यात येईल. बोला छत्रपती श्री Shivaji Maharaj की जय. दरबार सिंहासन जिथे राजांचा राज्याभिषेक सोहळा झाला. आता 6 जून 2023 आपल्या राजांच्या राज्याभिषेकाला 350 वर्षे पूर्ण झाले. ते गडावचं मेन ठिकाण, नंतर आपण सिंहासनात जाणार आहोत. ते भिंतीपर्यंत आपल्या छत्रपती शिवरायांचा राहता राजवाडा होता बघा. त्या काळात प्रशस्त वरतून हे लाकडाचं 2 मजली होतं बघा, आणि आतून मखमली पडद्याने पैठणी कापडाने सजवलेला वाडा, वाड्याचं महालाचं वैभव कसं असेल कल्पना करा. याच वाड्यात याच महालात राजांचं निधन झालं 50व्या वर्षी 3 एप्रिल 1680 ला. मराठी तारीख आहे चैत्र पौर्णिमा, हनुमान जयंती, शनिवारी दुपारी 12 वाजता राजांचं निधन. हा 3 पायऱ्या गेलेला पहिल्या चौथा राहिला. हे मुख्य बेडरूम होतं, याच्यावर निधन झालं, पण इथे कोणत्या जागेवर झालं असं नोंद नाही, परंतु इथे झालं. इथून पुढे 1.5 किलोमीटरवर शेवटलं मंदिर दिसतं का पुढे बघा, जगदीश्वराचं मंदिर, नंतर आपण जाणार आहोत. हे मंदिर इथून पाहिले तर मंदिराचा आकार डिझाईन कशी दिसली, मशीद सारखं दिसतं का? त्या काळात गडावर जर का मोगल लोक मोगल सत्ता आले त्यांना वाटायला पाहिजे मशीद आहे, मंदिराची नासधूस तोडफोड करू नये म्हणून बाहेर आकार मशीद सारखा. आतमध्ये शिवलिंग, शंकराची पिंड. या मंदिरात त्या काळात उत्तराखंडाहून आलेला कविभूषण आणि महाराजांची पहिली भेट राजधानी रायगड किल्ल्यावर या जगदीश्वराच्या मंदिरात झाली होती बघा. आता स्टार प्रवाहावरती मालिका चालू होते राजा शिवछत्रपती. त्या मालिकेचं टायटल सॉन्ग होती, ती कविता अशी आहे: इंद्रजिमी जुंब पर बाडव स्वांब पर रावण सदंब पर रघुकुल राज है, पौण परी बाहा पर संभोरती नहा पर जो शस्त्र जहा पर रामदुजे राज रामदुजे राज, तेजित मांस पर कन्नजिमे कंस पर त्यो म्लेंच वंश पर शेर शिवा राज है शेर शिवा राज. आणि मंदिराच्या पुढच्या बाजूला शंकुसारख्या चित्रालयावरती व्हाईट कलरचं बघा दिसतं का आपल्या राजांची समाधी. समाधी मंदिराची माहिती ती तुम्हाला सांगण्यात येईल. वाड्यात अशी 4 चौथरे आहेत, प्रत्येकाची माहिती त्या त्या ठिकाणावर तुम्हाला सांगतो. वाड्याच्या उजव्या हाताला इथे 2 पाण्याच्या टाक्या, डाव्या साईडला खाली एक मोठा चौकोन राजांची आंघोळ करण्याची जागा, स्नानगृह, समोर एक दरवाजा ओपन आहे, त्याच्या आतमध्ये टाकसाळ, टाकसाळ इमारत पुढच्या बाजूला तुम्हाला दाखवून तिथे अवघड आहे, पुढून दाखवतो. बोला छत्रपती श्री Shivaji Maharaj की जय. बोला छत्रपती श्री Shivaji Maharaj की जय. आता सर्वांनी इकडे लक्ष द्या. ती समोरवरती गोलाकार विटांची तुटलेली इमारत दिसते पहिली बघा समोरची. की राजांच्या काळात एकावर एक अशी 7 मजली इमारत होती, 7. त्याच्यावरती 4 मजली पडले, आता 3 मजली आहे. विजयस्तंभ. आपले राजे कोणता गड किल्ला जिंकून आले की याच्यावर पहिला भगवाध्वज फडकवायचे. विजयाचं प्रतीक म्हणजे इतिहासात विजयस्तंभ. असंच खालच्या बाजूला खिडक्यांना डिझाईन वाला दगडामधला गोलाकार दिसता का समोर, ते राण्यांची बाल्कनी. मेना दरवाजा पाहिले ना, तिथून 6 राण्या संध्याकाळच्या वेळी मेन्यात बसून इथे हवेशीर बसायला यायच्या. ही राण्यांची बाल्कनी. आणि अशीच वरती हे दगडामध्ये गोलाकार खिडक्या बंद केली बघ, कमाने तुटलेल्या खिडक्यांच्या. हे आपल्या छत्रपती शिवरायांची सज्जा गॅलरी बाल्कनी आपल्या घराच्या पुढच्या बाजूला असते. तशी गडाची फ्रंट साईड पुढची बाजू राजा हवेशीर किंवा टेहळणीसाठी ते बसायला यायचे. आणि त्या काळात या तिन्ही मनोऱ्यांमध्ये एकाच वेळेस 360 दिवे पणत्या लावलेल्या यायच्या. आपण दीपावलीत लावतो ना. आणि आतून मखमली पडद्याने पैठणी कापडाने सजवलेले हे मनोरे, या मनोऱ्यांचं वैभव पाहून राजांचं वैभव कसं असेल याची त्या काळात कल्पना केली यायची. वरती कोपऱ्यात चौकोनी विटांची रूम दिसते बघा समोर, त्याचं नाव आहे टाकसाळ मिंट. आता पैसे असतात नोटा, त्या सगळ्यात राजमुद्रा शिवराई कोण कॉईन तिथे बनवले यायचे, छापलेले यायचे. आता पैशांवरती लिहिलं जातं सत्यमेव जयते. तसं त्या काळात होतं प्रतिपचंद्र लेखे व वर्दी विश्व वंदिता शहा सुनो शिवशाह मुद्रा भद्राय राजेते. तसा प्रतिभा चंद्र कलेकलेने वाढत जातो. ते शहाजी राजेंचे पुत्र शिवराय यांचं राज्य प्रतिभेच्या कलेने वाढत जाईल. आणि राजमुद्रा हे लोक कल्याणासाठी होती, अशा राजमुद्रेचा अर्थ होता. हा चौकानी खड्डा दिसता का समोर बघा, खाली कोपऱ्यात दगडात त्रिकोण दिसतो, एल टाईप आकार बघा समोर. याच्या आतमध्ये जमिनीमध्ये अंडरग्राऊंड 8 बाय 10 रूम आहे, त्याचं नाव आहे खलबतखाना. त्या काळात गुप्त मीटिंग सिक्रेट चर्चा करायला झाल्या इथे आतमध्ये जाऊन केलेल्या याच्या. त्या काळात ते गुप्तहेर होते, बाहेरचे नाही, गावांच्या गडकिल्ल्यांच्या बातम्या आणून राजांनी ते सांगायचे. म्हणजे या कानाची बातमी या कानाला कळू नये, ते हे सिक्रेट रूम होतं बघा. आणि तुम्ही आता सर्वजण 5 मिनिटात रोपवे प्रोजेक्टने वरती आलात. याचा पश्चिमेकडचा शेवटचा कडा हिरकणी कडा, कोणता 2 लाईटीची पोल दिसते का समोर बघा. तिथून खाली 1.5 किलोमीटरवरती बुरुज आहे, हिरकणी बुरुज. तुम्हाला सर्वांना इतिहासात हिरकणीची कथा, कविता, गोष्ट ऐकून वाचून माहिती असेल. हिरकणीची कविता अशी आहे, रायगडावर राजधानी ती होती शिवछत्रपतींची, व कथा अजूनही सांगता येते येथील हिरकणी बुरुजाची. वसले होते गावतळासी वालुसरे या नावाचे, राहत होते गरीब कुटुंब गरीब धनगर गवळ्याचे. आई बायको तान्हा मुलगा कुटुंब होते छोटेसे, शोभत होते हिरा नाव त्या तडफदार घरवालीचे. सांज सकाळी हिरा येत असे दूध घेऊन गडावरी, चालत होती उपजीविका त्याने केच धंद्यावरती. एके दिवशी दूध घालिता हिरा क्षणभर विसावली, त्याने नाही आले म्हणी कधी सांजे वेळ हटवून गेली. सूर्यदेवता मावळता बंद झाले गडाचे दरवाजे, मनात व्याली हिरा म्हणाली घरी ताणे बाळ माझे. बाळाचे ते आठवे झाली ती माये माऊली वेडे पिसी, कडा उतरून धावत जाऊनी बाळाला ती घेई कुशी. अतुलनीय धाडस पाहुणी महाराज स्तंभित झाले, हिरा साडी चोळी देऊन प्रेमी सन्मानित केले. कड्यावरती या बुरुज बांधला साक्ष आईच्या प्रेमाची, कथा अजूनही सांगता येते येथील हिरकणी बुरुजाची. अशी त्या हिरकणीची कथा किंवा गोष्ट आहे कोणासाठी तर बाळासाठी. आणि आता आपण ज्या चौथऱ्यावर उभे आहोत या भिंतीपासून समोर एक आडवी भिंती आहे बघा, त्या भिंतीपर्यंत चौथऱ्याचं अंतर 225 फुटाचे आहे. सचिवालय, मंत्रालय जेवढे आपल्या Maharashtra मध्ये गड किल्ले होते त्यांचा लेखी कारभार इथून चालायचा. थोडक्यात त्या काळातला हा ऑफिसचा प्रकार. 8 मंत्र्यांच्या 8 इथे कॅबिनेट मंत्रालय. आणि पाठीमागे वळून बघा लोखंडी खांब दिसतंय का, खांबाच्या पाठीमागे 2 चौथरे आहेत बघा. जसा दिल्लीच्या लाल किल्ल्यात दिवाणी आम दिवाणे खास ऐकून वाचून माहिती असेल, तसं याला मराठीमध्ये सदर म्हटलं. तर या सदरेवर बसून लोकांचा न्यायनिवाडा करायचे, न्यायालय, कोर्ट आणि दिवाणी आम दरबाराकडे नंतर जाणार आहोत. त्या अगोदर खिडकीमधून खाली एक तलाव दिसेल पाण्याने भरलेलं, लांबूनच बघा. पहिली माहिती घ्या, गंगासागर तलाव असे 11 तलाव आहेत आणि 84 पाण्याचे हौद आहेत. त्या काळात राजांच्या राज्याभिषेकाला 7 नद्यांचं पाणी अंदर ऐकून वाचून माहिती असेल, उरलेले पाणी तलावात विसर्जित केलं म्हणून त्याचं नाव पवित्र गंगासागर तलाव. लांबून बघा, नंतर मग आपण सिंहासनात जाऊया. बोला छत्रपती श्री Shivaji Maharaj की जय. तर माहिती तुम्हाला सांगणार सविस्तर सावलीत बसून. सिंहासना बसून पाठीमध्ये उंच इमारत दिसते बघा, ते उंच इमारत शेवटच्या कोपऱ्यापर्यंत मधलं अंतर आहे 225 फुटाचं आहे. पूर्वीच्या काळात इथे माईक, लाऊडस्पीकर, साऊंड सिस्टीम नव्हती. आपल्या राजांनी त्या काळात सिंहासनावर हळवाजत बसून भाषण केलं तर ते गेटच्या कोपऱ्यातल्या व्यक्तीला आवाज जायचा. कुठल्या व्यक्तीने काही कुजबूज केली, राजाने ते सिंहासनावर स्पष्ट ऐकायला यायचं. याला म्हटलं जातं प्रतिध्वनी, इकोसिस्टम वास्तुशास्त्र. जर आपल्याला आवाज ऐकायचा असेल तर इथे जागेवर शांत उभे राहा, मी ते गेटच्या कोपऱ्यात जाऊन एवढ्या आवाजात बोलणार आहे. आवाज आला की जय बोला. आणि ते तुम्ही आवाजात तुसकी मारतो, ते तुम्ही कागद फाडणार आहे. कागद फाडलेला आवाज आला की काय बोलायचं मी तुम्हाला सांगतो. इथे कोण दुसरे लोक आले तर 2 मिनिटं शांत करा, तिकडे येते त्याला मी शांत करतो. इथे उभे राहा, पुढे लक्ष द्या, बाकी माहिती पुढे नंतर सांगतो तुम्हाला सगळं.
कृपया शांत बसा.
आवाज करू नका.
एकदम शांत.
जय.
आता कागद पडतो, कागद, कागदाचा आवाज आला तर हिरो हिरो करायचं, टाळ्या वाजवा, आवाज आल्याच्या नंतर 1 2 3. सर्वांनी समोरचे वरती छत्र पाहिले आणि समोरचं बघा. या छत्राला इतिहासामध्ये आता मेघडंबरी म्हटलं जातं बघा. मेघडंबरी 5 मीटरचं आहे, पंचधातूचं. 1985 ला मेघडंबरी छत्राची स्थापना 1985 ला भारताचे 7वे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानी सिंग यांच्या हस्ते मेघडंबरी छत्राचं उद्घाटन झाले 1985 ला. मेघडंबरीच्या आतमध्ये आपल्याला हार घातलेला पुतळा पाहायला मिळतो बघा. पुतळा आता 6 जून 2009 मध्ये बसलेला. 6 जून 2009 ला युवराज छत्रपती संभाजीराजे भोसले कोल्हापूरचे राजांचे वारसदार यांनी पुतळा बसले बघा. पूर्वी असंच त्या काळात राजांच्या काळात इथे असं 32 मण सोन्याचं सिंहासन होतं, 32 मणाचं. एक मण म्हटलं की 40 किलो. असंच त्या काळात इथे 1280 किलो वजनाचं सोन्याचं सिंहासन होतं, 1280 किलोचं. औरंगजेबाचा सरदार जुल्फिकार खान, टोपण नाव होतं इतिगात खान, त्याने 32 मण सोन्याचं सिंहासन 3 नोव्हेंबर 1689 ला वितळवून लुटून नेला. आता फक्त आपल्याला इथे पंचधातूचं मेघडंबरी छत्र पाहायला मिळतं. आणि इथेच आपल्या राजांचा राज्याभिषेक सोहळा 6 जून 1674 ला शनिवारी सकाळी पहाटे 5 वाजता झाला होता बघा. तो आतमधला हा राजसभा म्हणजेच राज दरबार. त्या काळात राजांच्या राज्याभिषेकाच्या आनंदाच्या सोहळ्याला इथे 6000 लोक आले बघा. आतमधून दरबार मखमली पडद्याने पैठणी कापडाने सजवलेला हा दरबार, पैठणी कापडातील मशालेच्या उजेडातील 6000 प्रजा जनता कशी वाटत असेल थोडीशी कल्पना करा. आपण सर्वांनी राजांच्या राज्याभिषेकाचं छायाचित्र नक्कीच पाहिले असेल. छायाचित्रात पुढच्या बाजूला एक टोपी काढून व्यक्ती बघा व्हाईट कलरची, आपल्या राजांना मानाचा मुजरा करताना, तो आहे इंग्रज, त्याचं नाव आहे हेनरी ऑक्सिटन. पायी चढून गडावर त्या काळात राजांच्या राज्याभिषेकाला आला होता बघा. या उंच इमारतीचं नाव नगारखाना. त्या काळात त्या नगारखान्याच्या बाहेर पुढच्या बाजूला राजांच्या राज्याभिषेकाला येणाऱ्यांच्या पाहुण्यांच्या स्वागताला 2 हत्ती आणि 2 घोडे सजवलेले. इंग्रज म्हणतो मी 2 पायाचा माणूस, माझी पायी येताना खूप दमछाक झाली. तर छत्रपती शिवरायांनी बलाढ्य देहाचे 4 पायाचे हत्ती गडावर आणले असतील कसे? आपल्या राजांनी हत्तींची छोटी पिल्ला असताना पालखीत बसवून गडावर आणली होती. म्हणजे छोट्यापासून मोठं करता येतं, मोठ्यापासून कधी छोटं करता येत नाही बघा. एका हत्तीची वाढ 3 ते 4 वर्षात पूर्ण होते. रायगडाची बांधकामं 14 वर्षे चालू होती. हत्तींचा आणि उपयोग काय करायचा हे आपल्या राजांची दूरदृष्टी बघा. सिंहासनाखाली खालचा लाकडाचे बॅरिगेड दिसते पहिले बघा. बॅरिगेडच्या आतल्या बाजूला दगडी 3 पायऱ्या आहेत. त्या 3 पायऱ्या अतिमहत्वाच्या आहेत.
जेवढे राजे या 32 सोन्याच्या सिंहासनावर आरूढ होण्यासाठी जातात तेव्हा राजांचं अंतःकरण भरून येतं की ज्या ज्या वीरांवरती, ज्या ज्या पोरांवरती, शूर मावळ्यांवर हे हिंदवी स्वराज्य निर्माण झालं तो जीवाभावाचा एकही सरदार, एकही मावळा राजांच्या राज्याभिषेकाच्या आनंदाच्या सोहळ्याला, राजांच्या राज्याभिषेकाला या राज दरबारात हजर दिसत नव्हते, कारण लढाईमध्ये वीर मरण पावले होते. राजा आऊसाहेबांना म्हणजे राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांना नक्की वाटले असतील, आऊसाहेब हिंदवी स्वराज्याची पहिली पायरी जोडतो म्हणजे माझा तानाजी मालुसरे, दुसरी पायरी जोडतो म्हणजे माझा प्रतापराव गुजर आणि तिसरी पायरी जोडतो म्हणजे माझा बाजीप्रभू देशपांडे. असंख्य वीरांची नावं घेत राजे सिंहासनावर आरूढ झाले आणि तो जरासमेत ललकारी आहे. शेवटला सर्वांनी जय बोला. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजा धीराज राजा शिवछत्रपती श्री Shivaji Maharaj की जय.
जय.
भवानी हर हर
जय शिवाजी. महादेव.
आताच मी तुम्हाला आवाज दाखवला, तो आवाज या दगडावर रिप्ले आवाज होतो. तिकडचा आवाज रिप्ले होऊन सिंहासनापर्यंत पोहोचतो किंवा तिकडचा आवाज रिप्ले होऊन कोपऱ्यातल्या व्यक्तीपर्यंत पोहोचतो, असा काही इतिहासकार जाणकार तज्ञाचे म्हणणे आहे. या भव्य गेटचं नाव नगारखाना. आताच मगाशी मी तुम्हाला हिरकणीची कविता सांगितली, त्यावेळी ह्याच्यावर नगारे वाजले होते. मग गडाचं मेन दरवाजा पाही येताना पाहायला मिळतो, महादरवाजा बंद झालं. हे राजांच्या राजसभेचे मेन गेट नगारखाना. हा नगारखाना पाहूनच गेटवे ऑफ इंडिया बनवला असं इतिहासकार जाणकार तज्ञांचे म्हणणे आहे. आता आपण गडाची पुढची बाजू होळीचा माळ बाजारपेठेत जाऊया, नंतर मग समाधी मंदिर. पुन्हा छत्रपती श्री Shivaji Maharaj की जय.
जय.
शिल्पकार आहेत गणेश पाटकर आणि सहस्त्रबुद्धे मुंबईचे. या दोन शिल्पकारने पुतळा उभे घडले बघा. 1974 ला पुतळ्याची स्थापना यशवंतराव चव्हाण, इंदिरा गांधींच्या असे पुतळ्याचं उद्घाटन 1974 ला. वरचं क्षेत्र आता बसवलं 2/6/2012 ला उदयनराजे भोसले साताऱ्याचे राजांचे 13वे वारसदार आणि सांगलीचे शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष संभाजी भिडे गुरुजी यांच्या वतीने छत्राचं उद्घाटन झालं. पुतळ्यांचे फ्रेश हार घातलेले पाहायला मिळतात बघा. हे दररोज 5 हार हे सांगलीवरून येतात शिवप्रतिष्ठानच्या वतीने भिडे गुरुजी. 37 वर्षी त्यांची सेवा चालू आहे. आणि दुसरे 5 हार श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या वतीने ठाण्यावरून येतात, त्यांची 10 वर्ष सेवा चालू आहे. <coughs> समोरचं मैदान पाहायला मिळतं होळीचा माळ. आता आपण शिमग्यात होळी होतो मार्च महिन्यात, तसे ते पहिला मोठा होळीचा कार्यक्रम व्हायचा. आणि गडाची पुढची बाजू समोर कोपऱ्यात व्हाईट पत्र्यावले रूम दिसते का समोरची बघा, हत्तीखाना. त्या काळात गडावर दोन छोटे हत्तींची पिल्लं आणली होती, त्यांचं ते पालन पोषण करण्याचं रूम आता ते आहे पुरातत्व विभागाचं ऑफिस भारत सरकार. आणि समोर इकडे ही दुतारो बसलेली इमारत, ते इमारतीमध्ये आपण पुढे जातो बाजारपेठ, 800 फूट लांब 40 फूट रुंद, 44 दुकान आहेत. घोड्यावर बसून बाजार माना सन्मानाने रुबाबाने खरेदी करायची. आता आपण याच राजमार्गाने पुढे समाधी मंदिराकडे जाऊया. मला छत्रपती श्री Shivaji Maharaj की जय.
अरे सकाळी इकडे द्या, सकाळी डायरेक्ट इकडे या. काम करायचं संध्याकाळी संध्याकाळी.
कोपरा आणि तिथून खाली पुन्हा फोटो काढायला लागेल बाबा.
डोळ्याबंद पाहिले होतं बघा. हे मंदिर लांबून जवळून पाहिले तर मशीद सारखं दिसतं. मोगलांनी मंदिराची नासधूस तोडफोड करू नये म्हणून बाहेर आकार मशीद सारखं. आतमात्र शिवलिंग शंकराची पिंड. नंतर आपण दर्शनाला पुढच्या बाजून जाणार आहोत. आणि मंदिराच्या पुढच्या बाजूला आहे आपल्या राजांची समाधी. कारण राजे आपले शंकराचे भक्त होते म्हणून राजांच्या देहेकडे लागणे शंकराच्या मंदिरासमोर आणि राजांच्या समाधीच्या पाठीमागे आहे वाघ्या कुत्र्याची समाधी. वाघ्याविषयी सध्या आता Maharashtra त वादंग झालं, वाघ्या कुत्रा होता की नव्हता आता इतिहासकार पुन्हा संशोधन करून काढतील. मगाशी आपण राजांच्या राजसभेच्या मोठ्या नगारखान्यातून बाहेर आलात तर समाधी आणि मंदिराच्या मध्ये एक छोटा नगारखाना आहे. त्या नगारखान्याच्या पुढच्या बाजूला 2 नंबर पायरीमध्ये नाव आहे, ज्यांनी हा गड बांधला ते इंजिनियरचं नाव हिरोजी इंदुलकर. महाराज म्हटले, हिरोजी तुम्हाला काय बक्षीस हवंय? हिरोजी म्हणतात, राजे राजधानी रायगडावरती आम्ही जगदीश्वराचं मंदिर बांधलंय. जेवढ्या वास्तू जेवढ्या इमारती केल्या तेवढी बांधकामं जगदीश्वराचे चरणी अर्पण करत आहे. आणि राजे जाता येता तुमच्या पायाची धूळ आमच्या नावाच्या पाठीला सतत अभिषेक करत राहावी म्हणून मी तिथे नाव मागत आहे सेवेच्या ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. राजांनी हिरोजींना विचारलं, हिरोजी बांधकामाची गॅरंटी काय? हिरोजी म्हणतात, राजे किल्ल्याचं मेन गेट पायी येताना पाहायला मिळतं महादरवाजा की राजे एकदा बंद झाला की राजे तुमच्या आज्ञे व्यतिरिक्त गडाच्या खाली जाईल ते पाणी आणि खालून वरती येईल ते हवा, आणि जोपर्यंत आकाशामध्ये सूर्य चंद्र तारे तळपत आहेत तोपर्यंत हिरोजीने केलेल्या गडावर या दगडी वास्तू दगडी इमारती भक्कम टिकून राहतील असं हिरोजींचं गॅरंटी पत्र होतं बघा. शेवटचे 4 शेर सांगतो बघा. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला आणि शिवाय चरित्राशिवाय अर्थ नाही Maharashtra च्या काळ्या मातीला. अंधार झाला पाहता दिवा पाहिजे Maharashtra च्या भूमीला, पुन्हा एकदा जिजाऊंचा शोभा पाहिजे. जर जिजामाता तुम्ही जन्माला आले नसत्या तर दिसती नसती अंगणामध्ये तुळस, आणि राजे तुम्ही जन्माला आला नसतात तर दिसते नसते मंदिरांवरचे कळस. ते आपली माहिती संपते. धन्यवाद. बोला छत्रपती श्री Shivaji Maharaj की जय. तुम्हाला हिरोजींचं नाव दाखवते. सेवेच्या ठाई हिरोजी.
घेऊ.
आस्ते कदम, आस्ते कदम महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण दक्ष प्रजापती अष्टप्रधान वेष्टित, अष्टवधान जागृत, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत, राज धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज, श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती Shivaji Maharaj की छत्रपती Shivaji Maharaj की छत्रपती Shivaji Maharaj की जय. भवानी जय भवानी. नमो पार्वते पते. हर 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 हर.
गणेश, उठ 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 उठ, चल चल, आपला तिकडं पण द्यायचं, राज सदन पण द्यायचं आपल्याला.
Yuvraj,
सांभाळा रे सांभाळा.
AC
याचा त्रास होतो, याचा काही त्रास होत नाही.
खाली 12 इथं.